नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपल्या मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की स्वामी सेवेत यायच्या अगोदरचं माझं आयुष्य खूप वेगळं होतं. मी या संकटातून कधी बाहेर पडेल की नाही याची मला गॅरंटीसुद्धा नव्हती. पण जेव्हा मी स्वामी सेवेत आले तेव्हापासून माझं आयुष्य इतकं सुधारलं, इतकं काही चांगलं झालं ना की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि मी खूप दिवसापासून स्वामींच्या सेवेत आहे. असं वाटतं कधी कधी जर स्वामी मला पहिलेच भेटले असते तर माझ्या आज आयुष्याचं इतकं सोनं झालं असतं की खरंच. त्या ताई सांगतात की मी लग्नानंतरही म्हणजे जवळजवळ लग्नानंतर मी स्वामी सेवेत आले आणि ते आले ते माझ्या मिस्टरांमुळं. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की माझं लग्न झालं आणि माझं आयुष्य बदलून गेलं, कारण स्वामींची सेवेत स्वामींची सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं. आणि जसजसे मी स्वामींची सेवा करत गेले तसतसं माझ्या आयुष्यात खूप काही बदल होत गेले. आणि स्वामी सेवेत येण्याचं कारण म्हणजे मला माझे मिस्टरांनी स्वामी सेवेत आणलेलं आहे. तर त्या ताई सांगतात की माझे जे मिस्टर म्हणजे माझे मिस्टर एक दिवस म्हणले की आपण पिठापूर, गाणगापूर, नरसोबावाडी ह्या दत्तधामाच्या ठिकाणी आपण जाऊया म्हणून. त्या ताईंना खूप आनंद झाला की दत्त महाराजांचं, स्वामी समर्थ महाराजांचं कुठलंही जर ठिकाण म्हणलं तरी त्या ताईंना खूप आनंद होतो. आणि ताई सांगतात की जसजसं मला म्हणजे माझे मिस्टर स्वामी समर्थ मंदिरात म्हणा किंवा दत्तधामा मंदिराच्या ठिकाणी म्हणा जर घेऊन गेले तर मला तिथे खूप आनंद होतो. म्हणजे खूप म्हणजे खूप की मनाला एक शांती मिळते, समाधान मिळतं. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये जे काही बदल घडत गेले ते या फक्त दत्तकृपेमुळे, स्वामी कृपेमुळे झाले. आणि मेन म्हणजे माझे मिस्टर मला त्या स्वामी सेवेत घेऊन आले, कारण ते स्वतः स्वामी सेवेकरी आहेत. आमचा असाच एक प्रश्न होता की जसं आमच्या लग्नाला खूप वर्ष झालेली होती, त्यामुळे आम्हाला काही संतान प्राप्तीचं सुख मिळत नव्हतं. मग आम्ही दोघंही swamiseva करायचो. स्वामी सेवेमुळे तुम्हाला माहिती आहे, swamiseva केल्यामुळे आणि गाणगापूरला जाऊन गुरुचरित्राचं पारायण केल्यामुळे, गुरुचरित्राचं पारायण केलं आणि जो त्यांना आत्ताचं संतान प्राप्तीचं सुख लाभलं नाही ते त्यांना गुरुचरित्राचं पारायण केल्याच्या नंतर ते सुख लाभलं. म्हणजे त्यांना एक कोंडस मुलगा झाला. म्हणजे तुम्ही विचार करा की आपल्या दत्तधामाच्या ठिकाणी जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं किंवा मठात केलं, मंदिरात केलं, तर तिथली जी ऊर्जा आहे किंवा पॉझिटिव्हिटी आहे तर त्यांनी लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होते आणि आपली इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण त्याचं जे फळ आहे ते आपल्याला 100 पटीने मिळत असतं. कारण आपण जर घरात केलं तर आपण एकटेच पारायण करत असतो, तर आपल्याला ते 10 पट जर फळ मिळत असेल, पण तुम्ही जर एखाद्या दत्तधामाच्या ठिकाणी किंवा मंदिराच्या ठिकाणी तिथे जर 1000 लोक जर पारायणाला बसलेली असतील आणि तिथे जर तुम्ही सामूहिक पारायण करत असाल तर तिथे तुम्हाला 1000 लोकांचं पुण्य प्राप्त होतं, फळ मिळतं. म्हणून दत्तधामाच्या ठिकाणी किंवा एखाद्या मठात, मंदिरात जर तुम्हाला सामूहिक सेवेची संधी मिळाली तर कधीच ती सोडू नका. आत्ता पण बघा आपला दत्त जयंतीचा सप्ताह येतोय. दत्त जयंतीचा सप्ताह म्हणलं तर आपल्या स्वामी सेवेकऱ्यांसाठी एक खूप दिवाळीचा सण असल्यासारखंच आहे. आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा, दत्त महाराजांचा खूप म्हणजे खूप महत्त्वाचा, एक खूप महत्त्वाचे दिवस आहे ते 7 दिवस. आणि ह्या 7 दिवसामध्ये तुम्हाला जर जेवढी जास्त swamiseva करता येईल ना तेवढी swamiseva तुम्ही करा. बघा आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. ह्या दत्त जयंतीला तुम्ही संकल्प करा, पुढची दत्त जयंती येईपर्यंत तुमचे सगळे संकट दूर झालेले असणार, सगळं काही व्यवस्थित झालेलं असणार आणि सगळं तुमचे प्रश्न आहेत ते मार्गीसुद्धा लागलेले असणार. तुम्ही ते करून बघा. आणि आता ह्या ताईंनी जे गाणगापूरला जाऊन गुरुचरित्राचं पारायण केलं ते त्यांनी सामूहिक केलेलं होतं, पण ते दत्तधामाच्या ठिकाणी होतं, त्यामुळे त्यांची इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण झाली आणि त्यांना संतान प्राप्तीचा अनुभवही आला. त्याचबरोबर त्यांना असा एक अनुभव आलेला होता की अक्षरशः त्यांच्या अंगावरती विंचू, त्यांचे जे मिस्टर होते त्यांच्या अंगावरती विंचू चढत होते. म्हणजे त्यांच्या स्वप्नात त्यांना असं दिसत होतं की विंचू चढलेले त्यांच्या अंगावरती आणि ते एक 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 ते हाताने त्यांचे विंचू अंगावरचे काढून ते फेकतायत, पण एक काढला की दुसरा चढतोय, दुसरा काढला की तिसरा चढतोय, असं मुंग्या कशा लागतात एखाद्या साखरेला, अगदी तसं त्यांचं शरीर पूर्ण भरून गेलेलं होतं. ते खूप घाबरले, झोपेमध्ये खूप घाबरले. आणि त्यांनी सकाळी उठल्यावरती त्यांच्या म्हणजे ताईंना सांगितलं की मला असं असं होत होतं म्हणून स्वप्नामध्ये. तर त्या ताईंना तेवढ्यात आठवलं, केंजळे दादांनी त्यांनी त्यांचा अनुभव शेअर केलेला होता बघा की त्यांना विंचू चावला होता आणि त्याच्यानंतर ते अक्कलकोटला गेले, असा त्यांचा अनुभव होता. तो ताईंना आठवला आणि ताईंनी म्हणजे दादांना भेटल्या ताई आणि त्यांनी हा अनुभव सांगितला. तर दादांनी सांगितलं की साक्षात स्वामी तुम्हाला भेटलेले होते, म्हणजे अगदी विंचवाच्या रूपात का होईना पण स्वामींनी तुम्हाला दर्शन दिलं आणि तुमची जी काही इच्छा होती ती स्वामी लवकरात लवकर पूर्ण करणार आहेत आता आणि येणारी संकटं, येणारी दुःख तुमच्यापासून दूर होणार आहेत म्हणून. तर त्या ताई इतक्या खुश झाल्या ना की खरंच स्वामींनी मला स्वप्नात येऊन दर्शन दिलं, पण मला ओळखता आलं नाही, म्हणजे त्यांच्या मिस्टरांना ओळखता आलं नाही की हे बाबा जे काही चाललंय ते स्वामींमुळेच, म्हणजे स्वामींच्या सेवेमुळे, स्वामींच्या कृपेमुळे चाललेलं आहे म्हणून. त्या ताईंना खूप अनुभव आले, खूप म्हणजे खूप अनुभव आले. आणि जसजसे त्यांना अनुभव येत गेले तसतसे त्यांची swamiseva अनेकच म्हणजे अजून वाढत गेली. आणि त्यांची swamiseva वाढली की त्यांना पूर्णपणे इतकं छान वाटायचं, इतकं चांगलं वाटायचं की अक्षरशः त्या ताई बोलायच्या की मी किती सेवा करू आणि किती नाही, असं माझ्या मनाला पूर्णपणे किती सेवा करू आणि किती नाही असं होऊन जायचं. म्हणजे मी विचार पण करू शकत नव्हते एवढी मनामध्ये म्हणजे माझ्या मनामध्ये स्वामींविषयी ध्यास लागला होता, स्वामींची सेवा करण्याची गोडी लागलेली होती. आणि मेन म्हणजे मला टाईम भेटत नव्हता, मी जॉब करते त्याच्यामुळे मला यायला तर एकतर 9:30 10:30 वाजतात, तिथून पुढे 9:30 ते 10 वाजता तिथून पुढे यायचं, स्वयंपाक करायचा आणि दिवसभर पण कामात टाईम जातो, त्याच्यामुळे swamiseva करायलाच टाईम मिळत नाही. पण तरीसुद्धा मी प्रवासामध्ये असते तेव्हा मी मनामध्ये श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप जपत असते किंवा मग स्वामींचा तारक मंत्र किंवा स्वामींची गीतं असंच माझ्या मोबाईलमध्ये माझ्या कानात चालू असतं. पण मी स्वामींना फक्त एकच प्रार्थना करते की स्वामी माझ्याकडून तुम्ही जास्तीत जास्त swamiseva करून घ्या, मला वेळ जरी मिळत नाही पण तुम्ही माझ्याकडून वेळ काढा आणि swamiseva करून घ्या. तर बघा स्वामींनी म्हणजे स्वामींपुढे प्रार्थना करतात, स्वामी आपल्याला कोणत्या पण रूपामध्ये दर्शन देतात आणि आपल्याला ती तेवढी ओळखण्याची पात्रता आपल्याकडे असली पाहिजे, हे तितकंच खरं आहे. जसजसं तुमची swamiseva वाढत जाईल ना तसतसं तुमच्यामधले जे काही प्रारब्धाचे भोग आहेत त्याची तीव्रता खूप प्रमाणात कमी झालेली आपल्याला दिसते. असं नाही आहे की तुम्ही जर swamiseva केली म्हणजे तुमचे प्रारब्ध पूर्णपणे नष्ट होणार आहेत, असं कधीच होत नाही. मग तुम्ही म्हणाल की मग स्वामी सेवेत का यायचं आणि swamiseva का करायची, तर swamiseva केल्याने तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत त्याची तीव्रता खूप प्रमाणात कमी होते. जसं की तुम्ही जर एखाद्या संकटाच्या दुःखाच्या काट्यावरून जात असाल ना आणि तुम्ही जर स्वामी सेवेत असाल, स्वामींची सेवा करत असाल ना, तर तुम्हाला ते काटे अगदी फुलासारखे वाटतात आणि त्या फुलावरून चालल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही जेवढी स्वामींची सेवा करणार ना तेवढं तुम्हाला आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येणार. तुम्ही कमेंटमध्ये फक्त श्री स्वामी समर्थ जरी लिहिता ना तरी त्याचं फळ स्वामी आपल्याला व्याजासकट परत करतात. कुठल्याच सेवेचं फळ म्हणा किंवा त्याचं जे काही तुम्ही सेवा करता त्याची फळं स्वामी कधीच त्यांच्यापाशी ठेवत नाहीत, ते व्याजासकट आपल्याला परत करतात. फक्त आपले कर्म चांगले ठेवले पाहिजेत. कोणाबद्दलच तुम्ही मनामध्ये वाईट विचार करू नका, वाईट विचार आणू नका. बघा, स्वामी तुमचं चांगलं केल्याशिवाय कधीच राहणार नाहीत. कारण प्रत्येक वेळी स्वामी आपल्याला नेहमी सांगतात की कर्मामध्येच मी आहे आणि माणसामध्येच मी आहे. मला मंदिरात, फोटोत कधीच तुम्ही बघू नका, तुम्ही स्वतःच्या हृदयामध्ये बघा, तुम्हाला मी दिसेन. आणि जेव्हा आपण घराच्या बाहेर पडतो आणि बाहेर पडल्या पडल्याबरोबर आपल्याला जर एखाद्या गाडीवरती स्वामींचा फोटो दिसतो आणि स्वामींच्या फोटोखाली जर लिहिलेलं असेल की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा समजून जा की स्वामी तुमच्या सोबतच आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी जर तुम्हाला स्वामींची मूर्ती दिसते, फोटो दिसतोय, तेव्हा तेव्हा समजून जा की स्वामी तुमच्या सोबत आहेत. स्वामींची कृपा तुमच्यावरती आहे आणि तुम्ही जिथे जाल तिथे स्वामी तुमच्या सोबतच आहेत. एखादा जो खरा भक्त असतो तो स्वामींवरती कधीच शंका घेत नाही. स्वामींवरती तो निशंकपणे सगळा विश्वास सोपवून देतो आणि तो त्याचे कर्म चांगलेच करत राहतो. भलेही समोरचा त्याला किती बिघडवण्याचा प्रयत्न करू द्या, किती त्याची निंदा करू द्या, किती टीका करू द्या की तो काय स्वामी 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 करतो, काय तो स्वामींची सेवा करतो आणि काय मिळालं त्यातून, असे जे म्हणणारी लोकं आहेत ना त्यांना एक दिवस कळून जातं की स्वामी काय आहेत ते. कारण स्वामींची सेवा केल्याने आपल्यामध्ये काय जे बदल होतात ना तो एक खरा भक्तच जाणू शकतो. आणि जो निंदा करणारा, टीका करणारा असतो त्याला ती गोष्ट स्वामी बरोबर दाखवून देतात की तो किती चुकीचा आहे आणि किती बरोबर आहे. त्यामुळे तुमच्या हातून जर काही तुम्हाला चांगलं घडवता येत नसेल तर तुम्ही कधी कोणाचं वाईटही घडू नका. तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चढ उतार येतात जातात, पण स्वामींवरती कधी तुम्ही शंका घेऊ नका. स्वामींची सेवा करा, स्वामींवरती सगळं सोपवून द्या. भले आयुष्यामध्ये किती संकट येऊ द्या, कितीही दुःख येऊ द्या, पण जर स्वामींचं नामस्मरण तुमच्या मुखामध्ये असेल, स्वामींचा तारक मंत्र तुमच्या मुखामध्ये असेल, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय वाचत असाल किंवा गुरुचरित्राचे पारायण करत असाल तर त्यातून स्वामी तुम्हाला बाहेर काढल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणजे ती जर सेवा तुम्ही रोज करत असाल तर तुमच्या संकटाच्या वेळी ही सेवा तुम्हाला कामी पडणार आहे. थोडक्यात काय तर तुमचा जर सेवेचा पुण्याचा बॅलन्स जर वाढत असेल तर तुम्ही तुम्हाला तुमच्यावर जेव्हा संकट येतं, दुःख येतं, तेव्हा त्या संकटाच्या दुःखाच्या वेळी जो पुण्याचा बॅलन्स आहे तो कमी कमी, आपल्या सेवेचा बॅलन्स जो आहे तो कमी कमी होत जातो. त्याच्यामुळे जे तुम्ही रोज सेवा करता ती तुमच्या खात्यामध्ये जमा होत असते. हे तितकंच खरं आहे. कारण तुमची सेवा जर आणखीन वाढत गेली तर तुमचे जे काही प्रारब्धाचे भोग असतात ते खूप प्रमाणात कमी होतात, खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी होतात. आणि त्या तुमचे जेव्हा भोग संपतात आणि त्याच्यानंतरच तुम्हाला अनुभव येतो. कारण असं नाही आहे की एखादा 10 वर्षापासून स्वामी सेवेत आहे म्हणजे त्याला स्वामी त्याची जी इच्छा आहे ती लगेच पूर्ण करतात असं नाही आहे. त्याचे जेव्हा प्रारब्धाचे भोग पूर्णपणे संपतील तेव्हा भलेही तो 2 महिने होऊ द्या स्वामी सेवेत आलेला किंवा 20 वर्ष असू द्या स्वामी सेवेत आलेला, पण जर 2 महिन्याच्या स्वामी सेवेकऱ्यांचे जर कर्म चांगले असतील किंवा त्याच्या प्रारब्धाचे भोग पूर्णपणे संपलेले असतील तर त्याला अनुभव लवकर येतो. पण जो 20 वर्षापासून आहे, 10 वर्षापासून आहे, पण तरी त्याला आजही अनुभव येत नाही का? तर त्याच्या मागच्या जन्मीचे, त्याच्या मागच्या जन्मीचे जे काही प्रारब्धाचे भोग आहेत ते संपलेले नसतात आणि त्यातून त्याची जेव्हा आपले प्रारब्धाचे भोग संपतात, त्यातून मुक्तता होते, तेव्हाच आपल्याला अनुभव येतो. हे तितकंच खरं आहे. त्यामुळे असं कधीच म्हणू नका की स्वामी मला अनुभव देत नाहीत, स्वामींचा मला कधीच अनुभव येत नाही आणि मी का स्वामींची सेवा करू, स्वामींची सेवा केल्याने काय होतं. अशा ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत ना त्या पूर्णपणे मनातून काढून टाका आणि स्वामींवरती सगळं सोपवून द्या. आता तुम्हाला वाटत असेल की माझा विवाह होत नाही, नोकरी लागत नाहीये किंवा आणखीन काय अडचणी आहेत, तर तुम्ही सगळं स्वामींवर सोडून द्या की स्वामी माझ्या आयुष्याची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे ना, मग माझ्या आयुष्याची नौका तुम्हीच चालवा, तुम्ही बघून घ्या काय करायचं ते. बघा तिथून पुढे तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगले बदल होतील आणि तुमचे जे काही कामं आहेत ते स्वामी बरोबर मार्गी लावतील. कारण तुम्ही तुमचा भार सगळा स्वामींवरती सोडलेला असतो आणि स्वामी त्याची जबाबदारी घेतात. आपल्याला ते आपलं काम काय आहे, फक्त swamiseva करणं आणि चांगले कर्म करणं, बस. या 2 गोष्टी जरी आपण आपल्या आयुष्यामध्ये पाळल्या तरी सगळं बाकीचं स्वामी बघून घेतात. तुम्ही तुमचं काम करत राहा, चांगले कर्म करा आणि स्वामींवरती सगळं सोपवून द्या, बस. याच्या पलीकडे काहीच करू नका. तुमचं आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, हे तितकंच खरं आहे. आणि हे करून बघा तुम्ही, फक्त एक महिना, फक्त एक महिना तुम्ही जर रोज 11 माळी आणि 3 स्वामी चरित्र सारामृताचे जर 3-3 अध्याय केले तर तुमच्या आयुष्यात एका महिन्यात किती बदल होतात ते मला नक्की कमेंट करून सांगा किंवा फोन करून सांगा, व्हॉट्सअप करा. आणि अनुभव आला तर आपल्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा ह्या ताईंचा अनुभव खूप म्हणजे खूप छोटे छोटे होते, पण हे छोटे छोटे अनुभव यायला सुद्धा एक खूप सेवा लागते, चांगले कर्म लागतात, तेव्हाच स्वामींचा अनुभव आपल्याला येतो. तर या अनुभवातून तुम्हाला जर काही अनुभव शेअर करायचे असतील तर मला कमेंट करून सांगा. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करा आणि नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.